आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा, ठाणे लोकसभा, यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डौलाने फडकतोय आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित राहिला ठेवला. ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं, जनतेने, कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम. आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम
आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती.
या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिलेली.
भाई, अ, एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण, नकली शिक्षक, खरा शिक्षक कोण, नकली शिक्षक कोण असं म्हणलं जात होतं.
हा
मतदारांनी आज दाखवलं का खरा शिक्षक कोण?
लोक ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे. मी तिकडे बोलू इच्छित नाही आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचेही अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा एनडीएचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एनडीएचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल, कारण ज्या लोकांनी इंडिया अलायन्सने एकच ध्येय, एकच त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
भाई, अ,
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे. राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलंय आणि त्यामुळे ठीक आहे, या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे. राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं कमी पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू, त्यांचा संभ्रम दूर करू. आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं, हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं. आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल, याचा खरा चेहरा दिसेल. आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक, त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे. कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
भाई, फतवे काढा, फतवे.
शिंदे साहेब, ठाणे ठाण्याला पहिली सत्ता दिली होती. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला, तो त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला.
बिलकुल बिलकुल आणि अगोदर पण खासदार दिला हा हा
नाही, तुम्ही तुम्ही घेतलेला आहे शिवसेनेच्या नेतृत्वात नेतृत्वात.
तुमच्या नेतृत्वात.
हा हा बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार ठाणेकरांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलंय, आताही मी त्यांचं अभिनंदन करतो. नरेश म्हस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करतील. ज्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र.
भाई, ज्याप्रमाणे फतवे काढण्यात
नाही, यामध्ये एकच आहे, काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या गेलेल्या आहेत. काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला, हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं. याची कारण मीमांसा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत तेही दूर.
शिंदे साहेब, म्हस्केंची लीड प्रयत्न करते केंद्रामध्ये, काय वाटतं यशस्वी होतील?
नाही, इंडिया अलायन्स सरकार होऊ शकत नाही, कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार हे सरकार बनवलं, कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडीपार करायचा, त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडीपार केलं.
श्रीकांत श्रीकांत शिंदेचा विजय झालेला आहे.
श्रीकांत शिंदेना सुद्धा श्रीकांत शिंदेना दोन लाखाहून अधिक
सर, श्रीकांत शिंदेचा देखील विजय झालेला आहे. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदेचा देखील विजय झालेला आहे.
उमेदवारी तुम्ही शेवटच्या क्षणाला जाहीर केली. असा संभ्रम निर्माण केला जात होता की नरेश म्हस्केंना फटका बसेल एक उमेदवार जाहीर केल्यामुळे,
त्या ठिकाणी देखील मोठी अटीतटीचा लढत होती. श्रीकांत शिंदेचा
ठाणे लोकसभा ठाणे लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मी अगोदर, त्यामुळे असे किती आले गेले ठाणेकर बरोबर ओळखतात.
असा काही दिसलं नाही याच्यामुळे.
सर, श्रीकांत शिंदेना सुद्धा दोन लाखापेक्षा अधिकचं मताधिक्य आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे. त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झाला आहे. त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम, त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे. त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून, आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
शिवसेनेला आहे, येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये
आज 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 थाना में बहुत आखिर थाना में
विधानसभेला
sir Hindi sir sir Hindi sir
बहुत बड़े पैमाने में।
नहीं, ठाणे लोकसभा चुनाव में महायुति के उम्मीदवार नरेश म्हस्के इनकी बड़ी भारी जीत हुई है.
ठाणा
दो लाख से ज्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूं. ठाणे लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूं, उनका आभार व्यक्त करता हूं. हमारे सभी महायुति के पदाधिकारी, महायुति के कार्यकर्ता, जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की, और इसलिए नरेश म्हस्के जी दो लाख से ज़्यादा मार्जिन से जीत रहे हैं, और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूं और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूं कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं. शिवसेना party N D A alliance party का गठबंधन है, हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एनडीए का सरकार बनेगा. कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे, लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है, विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ीपार की भाषा, उनको सत्ता से दूर रखकर तड़ीपार कर दिया है इस देश की जनता ने। और इसलिए लोग, इस देश के जो जनता है वो समझदार है, काम को वोट करती है, विकास को वोट करती है और आज पूरे देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया है।
सर, कहीं ना कहीं सर, कहीं ना कहीं
मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ।
भाई, इंडियाच्या इंडिया इंडिया
कहीं ना कहीं आपकी आपकी शिवसेना को कहीं ना कहीं तो कम वोटों से हार अ, सामने आई.
हाँ बिल्कुल, कई कई जगह पर, लेकिन इसका जो कोई कारण है वो निश्चित रूप से कुछ लोग मतदाताओं में संभ्रम फैलाने का काम जिन्होंने किया था, अपप्रचार किया था कि संविधान बदलेंगे, ऐसा
टीव्ही नाईन थोड़ा नीचे करना भाई. टीव्ही नाईन.
अक्षय सर, डोकं साईड कर ना.
करेंगे वैसा करेंगे, एक डर पैदा किया था, उसको कामयाब जरूर हुए, लेकिन उनका संभ्रम दूर करेंगे निश्चित रूप से। और ये राजनीतिक खाली वोट बैंक की राजनीति जिन्होंने की है, उनके असला असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आएगा।
अक्षय सर, डोकं साईड घे ना.
भाई, सत्ता स्थापनेसाठी भाई, सत्ता स्थापनेसाठी
सर, विपक्ष कह रहा है कि सरकार बना रही है.
हो हो.